आपण आधी बोललो होतो, सरकार आपल्याला सहकार्य करत नाही म्हणून आपण आपण मराठा सुद्धा मुंबईत जाम करणार. मराठ्याने केली पण मग आता ते सहकार्य करायला लागले, त्यांनी परवानगी दिली तर आपण काय सहकार्य करायचं ठरलं, फक्त त्यांच्या रस्त्यावरच्या मुंबईचे जाम झाले ते रस्त्यावरच्या गाड्या काढून मुंबई मोकळी करा. त्याच्यामुळे तुम्ही गाड्या काढून सुरक्षित ठिकाणी ग्राउंडवर लावा. तुम्हाला रेल्वेने इथं यायला पाचच रुपये लागत आहेत. फुकट आहे म्हणते, हे तर म्हणते आंदोलकाला फुकट आहे. मग तुम्हाला समजून घ्या, नुसत्या टाळ्या नका ठोक. ए थांब रे, बोलायला लागलं की लगेच सुटत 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 हे सांगायचं राहून जातं, पोर अर्धा ऐकत आहेत. मग तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या, तुमचं सामान सुरक्षित ठिकाणी राहील. तुम्ही मुंबईत हिंडून आले किंवा देवाचं दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले, गाडी सुरक्षित राहील, तुम्ही सुरक्षित राहता म्हणून सुरक्षित ठिकाणी न्या म्हणलं. सीएसटीचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं, दुसऱ्यांदा पुन्हा सांगतोय त्यांना म्हणा शांत बसा. तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा. गरीबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या, तुला जर माझा असेल तर तो गावाकडे जाऊन धिंगाणा कर, मराठीचा वाटलं करू नको. तुमच्या कोणी ओळखीचं असलं त्यांना मराठी त्यांना जाऊन सांगा. इथले जेवढे पोर आहेत तेवढ्या पोरा सांगतो, ही ही काही पैदास गोंधळ घालणारी यांना मराठी मोठे वाटत नाही. तुम्ही गोंधळ कधी घालाव, सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर मी जागेवर ठाम आहे. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या. तुम्हाला मी मराठीचं वाटलं करायचं, राजकारणाचं आहे, कोण गो खाऊ नका. मी जर तिथं आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही. ध्यानात ठेवा, तुमचं कोणी ओळखीचं असलं त्याला मला अर्धा घंटा मिनिटात ते मोकळं कर लवकर. सरकार ऐकत नसल्यावर त्या गोष्टी, मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी, विनाकारण त्याचं कारण सांगतोय बोलायचं. सीएसटी पाशी पंचवीस तीसच जवळ आहेत माकडे, त्यांच्यामुळे आपल्या अठरा किलोमीटर लोक थांबले तिथे यायचे. हे दोन टक्के सुद्धा लोक नाही तिथे, अठ्ठ्याण्णव टक्के बाहेर आहेत आणखी या मुंबईत यायचे. त्या भंगार पोरामुळे कोण येते दोन चार जण, ते सरपंच सांगायला गेले त्याला उलट बोललं, याचा अर्थ हे आपल्यातलं नाही, कारण हे सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकाला ओळखीत आहे. तो माघारी बोलतो याचा अर्थ ते आपल्या आंदोलनातला नाहीये. आणि आंदोलनातला असलं ते एक मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता तिथे लावतो. तुम्हाला गोडीत बी आरक्षण द्यायचं नाही पहिल्या दिवशी सांगितलं, आणि तगडे मारले तरी आरक्षण पाहिजे. मग तुम्हाला प्रेमान देतो ना गोडीत, तुम्हाला काही गरज आहे का? हे उपास तो कुठे नाही करणारे, मायावर मनाची वेळ येऊ देऊ नका बरं का, ते आमचे नाही.